आधी संतोष देशमुख हत्या प्रकरण, मग वाल्मिक कराडशी मैत्रीचे संबंध, त्यानंतर करुणा शर्मा यांच्याबाबत पोटगीवरून न्यायालयाने दिलेला निर्णय. एकूणच काय, मागील आठ महिन्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे हे वादाच्या भोवऱ्यात अडकले आणि आता पुन्हा एकदा धनंजय मुंडेंचं नाव एका वादाच्या निमित्तानेच समोर आलंय. हा वाद म्हणजे शासकीय निवासस्थानाचा. मंत्रीपद जाऊन पाच महिने उलटले तरी सुद्धा धनंजय मुंडे यांनी आपलं शासकीय निवासस्थान अद्यापही रिक्त केलेलं नाही. अर्थात यावरून विरोधकांनी टीकेची झोड उठवली असताना धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया देत थोडं स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र या स्पष्टीकरणात त्यांच्याकडून झालेली एक गल्लत करुणा शर्मा यांनी टिपली आणि त्यानंतर आता करुणा शर्मा सुद्धा आक्रमक झालेले आहेत. इतकंच काय तर धनंजय मुंडेंनी माझ्या घरी येऊन राहावं अशा शब्दात करुणा शर्मा यांनी त्यांना सुनावले. मात्र हे नेमकं प्रकरण काय आहे? धनंजय मुंडे यांच्याबाबत करुणा शर्मा यांनी असं विधान का केलं? आणि मुळात जो प्रश्न आहे, धनंजय मुंडे यांनी मंत्रिपद जाऊन पाच महिने झाल्यावरही अद्यापही शासकीय निवासस्थान का सोडलेलं नाहीये, याबाबतची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. Dhananjay Munde आणि शासकीय निवासस्थानाचा वाद सुद्धा काही नवीन नाही. आपल्या सगळ्यांनाच माहितीये, मागील वर्षी जेव्हा निवडणुका झाल्या, मंत्रिमंडळ स्थापन झालं, खाते वाटप झालं, त्याचवेळी बंगले वाटपाचा मुद्दा सुद्धा चर्चेत राहिला होता. यावेळी धनंजय मुंडे यांना शासकीय निवासस्थान सातपुडा हे देण्यात आलं होतं. धनंजय मुंडे हे मंत्री म्हणून काम करत असताना सातपुडा या शासकीय निवासस्थानामध्ये रहिवासासाठी होते. मात्र त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरण समोर आलं. या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी म्हणून ओळखला गेला. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे मैत्रीपूर्ण संबंध पाहता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. या सगळ्या मागणीनंतर मार्चमध्ये धनंजय मुंडेंकडून राजीनामा घेण्यात आला. एकीकडे धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यावर त्यांचं शासकीय निवासस्थान म्हणजे सातपुडा बंगला खाली करणं हे अपेक्षित होतं. मात्र त्यानंतर सुद्धा दोन महिन्यांपर्यंत धनंजय मुंडे हे सातपुडा बंगल्यामध्येच रहिवासाला होते. हे सगळं चालू असतानाच मे महिन्यामध्ये छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडेंकडे आधी असलेल्या मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारला आणि आता भुजबळ हे सातपुडा बंगल्यावरती राहायला जाणार अशा अपेक्षेतून तरी धनंजय मुंडे हे बंगला सोडतील असं चित्र समोर आलं. मात्र तसंही घडलं नाही. धनंजय मुंडे हे सातपुडा बंगल्यावरच राहत असताना विरोधक वारंवार हा प्रश्न उपस्थित करत होते. मात्र हे प्रश्न समोर असताना माध्यमांनी त्यावेळी दिलेल्या वृत्तानुसार सातपुडा बंगल्यामध्ये धनंजय मुंडे यांचं वास्तव्य कायम होतं आणि असं असताना या बंगल्याचे गेट सुद्धा बंद करण्यात आले होते. सातपुडा बंगल्याच्या इथे असलेल्या पोलिसांना कडक बंदोबस्ताचे आदेश देण्यात आले होते. इतकंच नाही तर बंगल्यामध्ये कुणालाही आत येऊ देऊ नका असं सुद्धा सांगितलं होतं, असं त्यावेळी प्रसिद्ध झालेल्या बातम्यांमधून समोर येतं.
हे सगळं घडत असताना अर्थातच विरोधकांनी हा मुद्दा काहीच क्षणामध्ये, काहीच दिवसांमध्ये उचलून धरला आणि धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानावरती टीका होऊ लागली. ही टीका होत असताना धनंजय मुंडे यांनी त्यावेळेला स्पष्टीकरण दिलं. आपल्याकडे मुंबईमध्ये राहण्यासाठी जागा नसल्याचं ते म्हणाले. मात्र इथेच एक मोठी गल्लत झाली, ती म्हणजे जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या वेळी धनंजय मुंडे यांनी ॲफिडेव्हिट सादर केलं होतं, त्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी असं नमूद केलं होतं की मुंबईतील गिरगाव चौपाटी इथे त्यांची एक सदनिका म्हणजे त्यांचा एक फ्लॅट आहे. मात्र असं असतानाही मुंबईत राहायला जागा नाही असं म्हणून धनंजय मुंडे यांनी सातपुडा बंगल्यावरचं वास्तव्य का हलवलं नाही असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित करण्यात आला. हे प्रकरण पेटत असतानाच करुणा शर्मा म्हणजेच धनंजय मुंडे यांच्या पूर्वपत्नी यांनी सुद्धा आक्रमक होऊन काही दावे केलेत. करुणा शर्मा नेमकं काय म्हणाल्या ते आपण आता पाहूया.
धनंजय मुंडेंनी अजून त्यांच्या जे शासकीय निवासस्थान आहे ते सोडलेलं नाहीये. त्यांना मनाची नाही तरी जनाची लाज वाटली पाहिजे, जे जनप्रतिनिधी आहे. आणि आज तुम्ही गेले पाच महिनेपासून तुम्ही मंत्रिपदावर नाही आहे, तरी पण शासकीय निवासस्थानाचा तुम्ही उपयोग करून घेताय आणि तुम्ही म्हणताय तुमचे तुमच्याकडे मुंबईमध्ये फ्लॅट नाहीये. असे खोटारड्या माणसांनी लोकांना बघायला पाहिजे की धनंजय मुंडे किती खोटारडा आहे. मालाबार हिलमध्ये फ्लॅट आहे, सांताक्रूजमध्ये फ्लॅट आहे, पवईमध्ये एक फ्लॅट आहे, नवी मुंबईमध्ये पण एक फ्लॅट आहे. तरी पण असे खोटे नाटे बहाणे करताय की माझ्याकडे फ्लॅट नाहीये, त्याच्यासाठी मी कुठे जाऊ, माझी मुलगीचं शिक्षण, माझी प्रकृती चांगली नाहीये. अरे ही सगळी खोटी बात करण्याची काय गरज आहे? त्याच्यासाठी धनंजय मुंडे, जरी तुझ्याकडे फ्लॅट नाही आहे तर तू आपला जे सांताक्रूजवाला फ्लॅट आहे, आठ वर्ष तू इथे राहिलेला आहे, तू इथे येऊन राहा. मी माझ्या मुलाबाळांच्या सोबत घेऊन मी बाहेर कुठेतरी जाऊन राहते किरायाचे फ्लॅटवरती, तू पण शासकीय निवासस्थान सोडा.
दरम्यान ही सगळी टीका होत असताना आता अखेरीस तेरा ऑगस्टला धनंजय मुंडे यांच्यातर्फे सुद्धा शासकीय निवासस्थान म्हणजे सातपुडा बंगला का सोडला नाही याबाबतचं जाहीर निवेदन देण्यात आलेलं आहे. मुंडे नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया. मुंबई शहरातील सातपुडा हे शासकीय निवासस्थान मी रिक्त केलं नसल्याबाबत माध्यमांमध्ये वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. मुंबईतील माझी सदनिका सध्या राहण्यासाठी योग्य नसून त्या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे. शिवाय माझ्या लहान मुलीची शाळा याच भागात असून माझ्या विविध आजारांवरील उपचारार्थ देखील मला मुंबईत राहणं गरजेचं आहे. मात्र या परिसरात तातडीने भाड्याने घर मिळणं सध्या कठीण आहे. माझा शोध सुरू आहे. माझ्या सदनिकेचं काम पूर्ण होताच मी शासकीय निवासस्थान रिक्त करणार आहे. त्याबाबत मी शासनाकडे विनंती केली आहे, अशी पोस्ट धनंजय मुंडे यांनी लिहिली आहे. दरम्यान आता धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मुंबईतील गिरगाव चौपाटी येथील सदनिकेचं काम कधी पूर्ण होणार, मुंडे शासकीय निवासस्थान सातपुडा या बंगल्यातून आपलं वास्तव्य कधी हलवणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत्या काळातच मिळतील. तुर्तास एवढंच. महाराष्ट्रासह देशविदेशातील विविध घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि loksattaच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.